महाराज सांभाळीत बसायचं, पण मात्र इथं चातुर्मासाला यावं. चातुर्मासाला इथं चातुर्मासामध्ये थोडं थोडं मोठे मोठे लोकांचं मात्र इथं प्रवचन असतात, इथं अध्ययन असतंय, ते सोडायचं ना मात्र याची सोयरीक जमाव, याचे अमकं झालं, त्याचं तमकं झालं, या गोष्टी मात्र सोडून दिल्या पाहिजेत. परमार्थ करता तुम्ही आम्ही प्रवृत्त झालो पाहिजे. मग इथं मात्र नाम, मला नाम सांगा, इथं चातुर्मासाच्या काळामध्ये इथं मोठे मोठे फडकरी लोक राहतात. फडकऱ्यामध्ये महिन्या महिन्याचे सप्ते असतात. पंढरपुरामध्ये तीन गोष्टी आहेत बरं का. इथं मात्र तीन गोष्टीला कमतरता नाही. पहिली म्हणजे इथं दररोज होळी आहे, इथं दररोज टाळी आहे. जुने कीर्तनकार सांगायचे बरं का, बाबांच्या मुखातून ऐकलं. पंढरपुरात या तीन गोष्टीला कमतरता नाही. पंढरपुरात दररोज होळी आहे, पंढरपुरात दररोज टाळी आहे आणि पंढरपुरात दररोज पोळी आहे. का बरं पोळी, टाळी, होळी? होळी म्हणजे काय? इथं असं मात्र एक दिवस नाही इथं माणूस मरत नाही. याला महास्मशानभूमी म्हणलं बरं का. पंढरीला महास्मशानभूमी म्हणतात. इथं एक दिवस नाही का माणूस मरत नाही. दररोज महाराज होळी आहे, दररोज मात्र पोळी आहे. देवाला दररोज पोळीचा नैवेद्य आहे आणि दररोज मात्र इथं टाळी आहे. एक दिवस असं नाही का इथं टाळ वाजत नाही. टाळ वाजवणं, भजन करणं म्हणजे खरं कीर्तन आहे. उगं बुवा आला आणि उभं राहिला आणि दोन चार अक्षरं सांगितली, याला कीर्तन म्हणत नाही. येथे कीर्तन हे नामघोष, निर्लज्ज करीती हरीचे दास. मग इथं नाम आहे. मग लक्षात घ्या, पंढरीमध्ये देव आहे, पंढरीमध्ये भक्त आहे, पंढरीमध्ये तीर्थ आहे, पंढरीमध्ये क्षेत्र आहे आणि पंढरीमध्ये नाम आहे. हे असं महाराज इतरत्र कुठं दिसत नाही. वरकड कोठे काही, वरकड कोठे काही,
वरकड कोठे काही, वरकड कोठे काही.
हा एक आहे, एक नाही, एक आहे, एक नाही. वरकड कोठे काही, वरकड कोठे काही.